तुम्ही असा विचार करता का की मी रोज व्हिडिओमध्ये सांगते स्किल स्किल स्किल, मग स्किल म्हणजे नेमकं काय आणि त्यामधले कोर्सेस म्हणजे नेमकं काय? तर कोर्सेस घ्यायचा कोणता आणि नेमकं शिकायचं काय? तर स्किल शिकायची आहे तर नक्की काय मिळणार, त्यात काय मिळणार आहे, काय क्लिअर नाही आहे, Gold पॅकेज काय आहे, Platinum पॅकेज काय आहे आणि Diamond काय आहे, Sapphire काय आहे आणि सगळ्यात बेस्ट पॅकेज कोणता आहे. तर या सगळ्या क्लिअरिटी आज मी माझ्या या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. स्किल शिकून आपण client कसा मिळवायचा हेही मी तुम्हाला स्टेप बाय स्टेप ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की बघा, तर ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सगळ्या क्लिअरिटी मिळतील. तर नमस्कार मंडळी, मी मनीषा पाटील आणि मी सध्या डिजिटल स्किल शिकते Skill Paisa या ई-लर्निंग प्लॅटफॉर्मवर. तर Skill Paisa पॅकेजेसमधून कोणकोणते पॅकेजेस आहे ते आता आपण समजून घेऊया. Skill Paisaमध्ये वेगवेगळ्या लेवलचे पॅकेजेस आहेत. पहिला म्हणजे Gold पॅकेज, 999 रुपीजला हा पॅकेज आहे. तर गोल्डमध्ये काय काय आपल्याला बेनिफिट्स आहे, कोणते कोणते कोर्सेस आपल्याला शिकता येतात, तर त्यामध्ये video editing, Canva mastery, Facebook ad run, communication skill म्हणजे बेसिक डिजिटल स्किल, तुम्ही सोशल मीडिया पोस्ट बनवू शकतात, रील एडिट करू शकतात, बिझनेससाठी डिझाईन करून देऊ शकतात. हे सगळे कोर्स Gold पॅकेजमध्ये अवेलेबल आहे. हा बिगिनर फ्रेंडली कोर्स आहे, खूप सर्वांसाठी स्ट्रॉंग स्टार्ट आहे. सेकंड म्हणजे सेकंड कोर्स कोणता, तर तो म्हणजे Platinum पॅकेज. तो त्यामध्ये त्याची प्राईस 2299 रुपीज आहे, सगळ्यात अफोर्डेबल आहे. गोल्डमधल्या सगळ्या स्किल ॲडव्हान्टेज टॉपिक म्हणजे पहिले जो गोल्डमधले जे कोर्स आणि या पॅकेजेसमधले lead generation, content creation, ChatGPT वापरणं, अट्रॅक्शन मार्केटिंग म्हणजे client कसं शोधायचा, कनेक्ट कसं तयार कॉन्टेंट कसं तयार करायचं, बिझनेसला ग्रोथ कसं द्यायचं, ह्या पॅकेजमध्ये हे शिकवलं जातं. आणि प्लस गोल्डचे पॅकेज आपल्याला फ्रीमध्ये रेफर मिळतात. थर्ड म्हणजे Diamond पॅकेज, त्याची प्राईस आहे 4999 रुपीज. हा Diamond पॅकेजमध्ये बाकी ते पहिले Gold आणि Platinumचे दोन कोर्स आणि plus website development, blogging, email marketing, WhatsApp funnel म्हणजेच कंप्लीट ऑनलाईन बिझनेस सिस्टीम कसं बनवायचं त्या या पॅकेजेसमध्ये इन्क्लुडेड आहे.
फोर्थ म्हणजे सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात छान पॅकेज म्हणजे सफायर पॅकेज. त्याची प्राईज आहे 7,999 रुपीज. आता महत्त्वाची गोष्ट, सफायर घेतलं की गोल्ड, Platinum प्लस Diamond हे सगळे कोर्स त्यात इन्क्लुडेड असतात. म्हणजे तुम्हाला वेगळा कोर्स घेण्याची गरज नाही. सगळ्यात बेस्ट आणि सगळ्यात शेवटचा कोर्स म्हणजे सफायर पॅकेज. मग हे वेगवेगळे घ्यायची गरज नाही तुम्हाला. त्यात एक्स्ट्रा टॉपिक ड्रॉप शिपिंग आणि स्टॉक मार्केट, फायनान्स मिस्ट्री, म्हणजे complete digital plus finance learning, important pause line. तर पण मग एक गोष्ट लक्षात ठेवा, सगळे एकाच वेळी शिकायचं नाही, तर एक स्किल निवडा, ती स्ट्रॉंग करा, नंतर नेक्स्ट लेवलला जा. कोणतीही एक प्रॉपर स्किल शिकून तुम्ही client मिळवू शकता. Reality check, पॅकेज घेतलं म्हणजे अर्निंग लगेच सुरू होतं असं नाही. तुम्ही म्हणणार आज मी पॅकेज घेतले, मला दुसऱ्या दिवशी माझी अर्निंग हवी, तसं नाही. तुम्हाला प्रॉपर पद्धतीने स्किल शिकावी लागणार आहे, त्याची प्रॅक्टिस करावी लागणार आहे आणि तुमचा कॉन्फिडन्स बिल्ड करावा लागणार आहे. Skill plus action is equal to result. तुमच्या ॲक्शनवरही डिपेंड करतो तुमचा रिझल्ट. client कसा मिळवायचा, तर मेन टॉपिक आपला काय आहे, client कसा मिळवायचा. आता मेन पॉईंट, स्किल शिकली आणि अर्निंग कशी सुरू करायची, मी 6 सिम्पल टिप्स तुम्हाला सांगते. पहिली म्हणजे एक स्किल निवडा. फॉर एक्झाम्पल, डिझाईन आवडत असेल तर तुम्ही कॅनवा निवडा, व्हिडिओ आवडत असेल तर तुम्ही एडिटिंग आवडा, लोकांशी बोलणं जमत असेल तर तुम्ही लीड जनरेशन करा. सगळं एकदमच नाही तर स्टेप बाय स्टेप 3 सॅम्पल काम तयार करा. आणि मग क्लोदिंग शॉपसाठी पोस्ट डिझाईन तयार करून द्या, ब्युटी पार्लरसाठी रील एडिट तयार करून द्या. हे तुमचं डेमो आहे. स्टेप 3, इंस्टाग्राम पोर्टफोलिओ तयार करा, प्रोफाईल क्लिअर करा, बायो तुमचा क्लिअर ठेवा. I help small businesses, त्या बायोमध्ये तुमचं असलं पाहिजे. I help small businesses with social media design, clarity, trust. Step 4, daily message करा. दररोज 10-15 स्मॉल बिझनेस पेजला मेसेज करा. सॅम्पल मेसेज, हाय, मी सोशल मीडिया पोस्ट डिझाईन करते, तुमच्या पेजसाठी सॅम्पल तयार केले आहे. तर या सगळ्या गोष्टी तुम्ही कन्सिस्ट करून शिकले तर ह्या सगळ्यामध्ये तुमची कन्सिस्टन्सी महत्त्वाची असणार आहे. पहिला पेड client, पहिलं पेमेंट कमी असलं तरी चालेल, पहिलं पेमेंट तुमचं कमी असलं तरी चालेल, तरी एक्सपिरियन्स घ्या, कॉन्फिडन्स तुमचा बिल्ड करा. 6 म्हणजे रिव्ह्यू घ्या, क्लायंटकडून फीडबॅक घ्या. तुम्ही त्यांचं वर्क करून दिलं तर त्यांचा फीडबॅक घ्या, स्क्रीनशॉट ठेवा आणि तो तुमचं व्हॉट्सअपला ठेवा. कम्युनिकेशनबद्दल क्लिअर बोलणं असेल तर Skill Paisaमध्ये कम्युनिकेशन स्ट्रक्चर आहे. जर तुम्ही कोणाला Packages रिकमेंड केला तर ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह असे दोन इन्कम या कोर्सेसवर तुम्हाला मिळतात. पण मी क्लिअर सांगते, long term earning skill base वर्कमधून येते, कम्युनिकेशन हा बोनस आहे. तर मग ह्या सगळ्या गोष्टी शिकून तुम्ही स्वतःचा बिझनेस ग्रो करू शकतात, स्वतःचे क्लायंट्स मिळवू शकतात. आणि मेन म्हणजे जर हा कोर्स इतका छान आहे की यामध्ये आपण ॲफिलिएट मार्केटिंग पण करू शकतो. जर या कोर्सला आपण पुढे प्रमोट केलं तर आपल्याला ॲक्टिव्ह आणि पॅसिव्ह हे दोन्ही इन्कम आपल्याला जनरेट करू शकतो. जर समजा आपल्याला कोर्स प्रमोट नाही करायचा, पण तिथून जे स्किल शिकवले जाते त्या स्किल थ्रू आपण आपली जर्नी स्टार्ट करू शकतो. कोणत्याही आपला व्यवसाय असेल, आपला दुकान असेल, फॉर एक्झाम्पल आपण घरी काही केक बनवत असो, काही कोणतंही काही आपल्याला जी स्किल आपल्याला येत असेल त्या स्किल थ्रू आपण रील ठेवून आपला यूट्यूबवर चॅनल सुरू करू शकतो. यूट्यूब पण चालू करून आपण ह्या सगळ्या गोष्टी इंस्टाग्रामवर आपण आपल्या रील्स तयार करून आपण ठेवू शकतो. तर मी तुम्हाला आता हा या व्हिडिओबद्दल क्लिअरिटी झाली असेल की आपला client कसा मिळवायचा आणि यामध्ये कोणकोणते कोर्सेस आहे. तर स्किल म्हणजेच कॉन्फिडन्स आणि स्किल म्हणजेच घर बसल्या स्वतःच्या पायावर उभं राहणं आणि स्किल म्हणजेच सेल्फ रिस्पेक्ट. तर तुम्ही या सर्व स्किल शिकून तुमची तुम्ही जर्नी स्टार्ट करू शकता. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुम्हाला मी अजून या प्लॅटफॉर्मबद्दल नवनवीन माहिती शेअर करणार आहे. Thank you.